CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
Rashtrawadi Congress Sharad Pawar गटमध्ये जिल्हाध्यक्षपदी अतुल वांदिले यांची नियुक्ती झाल्यानंतर पक्षातील माजी आमदार सुरेश देशमुख यांनी नाराजी व्यक्त केली आहे. देशमुख यांनी त्यांच्या समर्थक समीर देशमुख यांना जिल्हाध्यक्ष करण्याची मागणी केली होती. मात्र पक्षाने त्यांचा प्रस्ताव नाकारत वांदिले यांना जबाबदारी दिल्याने देशमुख गट नाराज आहे. यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीतही पक्षाने उमेदवारी न दिल्याचा राग देशमुख यांनी व्यक्त केला. त्यांनी सांगितले की दिवाळीनंतर कार्यकर्त्यांशी चर्चा करून पक्षात राहायचं की नाही याचा निर्णय घेतला जाईल. जिल्हाध्यक्ष निवडताना पक्षाकडून आमच्याशी कोणतीही चर्चा न झाल्याचीही त्यांनी खंत व्यक्त केली. त्यामुळे वर्धा जिल्ह्यात राष्ट्रवादी शरद पवार गटात असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे.
पत्रकार परिषदेचा उद्देश हा होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी कार्यरत आहे. यावेळेला ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षानं या विशेषतः या जिल्हा काँग्रेस अध्यक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, तो निर्णय काही आम्हाला काही रुचला नाही, मान्य झाला नाही आणि म्हणून त्याचा ती नाराजी व्यक्त करण्याकरता मी ही आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. नाही, पहिल्यांदा प्रोसेस तसं नसतं, ते ते त्याचं ठरल्यासारखंच असते, पण ते विचारतात कोणाला अध्यक्ष करायचं, काय करायचं वगैरे वगैरे. त्यावर्षी त्यांनी विचारलं आम्हाला, पण तसं काही त्याच्यात वाटलं नाही की बाबा काही आम्ही विचारल्यानंतर आम्ही जे त्यांना सांगितलं की असं करा तसं करा, पण ते आमचं ऐकतील बा असं वाटलं नाही आम्हाला आणि त्या पद्धतीने त्यांनी ऐकलं नाही. आणि अतुल वांदिले म्हणून मागे पराभूत उमेदवार आहे हिंगणघाट मतदारसंघातला, त्यालाच अध्यक्ष केलं आणि तो निर्णय आम्हाला काही रुचला नाही. आम्ही श्री समीर देशमुख यांचं नाव अध्यक्षपदासाठी दिलं होतं. विधानसभेच्या वेळेला आम्ही उमेदवारी मागितली होती, पण ती त्यावेळेला दिली नाही. यावेळेला तरी काहीतरी विचार करतील असं आम्हाला वाटत होतं, पण तो विचार केला नाही आणि म्हणून ती नाराजी व्यक्त करण्याकरताच आम्ही आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. आणि सगळं कार्यकर्त्यांची एक सभा या दिवाळीनंतर सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढे या पक्षात राहायचं की नाही राहायचं अशा प्रकारचा निर्णय आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.